स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासरांची. दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आईबापाचा, दे माय खोबऱ्याच्या वाटी वाघाच्या पाठी घाली काठी. हे गाणं आठवलं की आपल्याला दिवाळीच्या पहिल्या दिवसाची आठवण होते. तर दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरी पण हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. त्याचबरोबर वसुबारस या सणापासून दिवाळीची सुरुवात होते. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. आता ना बरेच जणांना हे देखील माहीत नसतं की वसुबारस म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो. तर हे देखील मी तुम्हाला सांगते वसुबारस याचा अर्थ काय. तर सगळ्यात अगोदर ना सांगते, वसु म्हणजे द्रव म्हणजेच धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. तर या दिवसाला गोवत्स द्वादशी असं पण म्हटलं जातं. या दिवशी गायीची पाडसासह पूजा केली जाते. ही जी पूजा असते ती संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळी असते. तर ती का करतात? घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी ही पूजा केली जाते. हिंदू धर्मात गायीला माता म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. गाय ही एक सात्विक आहे. त्याचबरोबर धार्मिक मान्यतानुसार गायीला 33 कोटी देवांचं स्थान दिलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये गायीची पूजा कशी करायची, त्याचबरोबर नैवेद्य कुठला दाखवायचा, मुहूर्त काय, याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सगळ्यात अगोदर ना हे सांगते की वसुबारस का साजरी केली जाते. तर समुद्र मंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह 5 गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटलं गेलं, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या होत्या. या 5 कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजे शुद्ध पांढरी गाय. देवदानवामध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू हे रत्न आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येते आणि तरंगा विष्णू काही लोकातील कामधेनू अवतरित करते. या कारणामुळे गायीची पूजा केली जाते आणि वसुबारस हा सण साजरा केला जातो. दिवाळी उत्सवाची सुरुवात वसुबारसपासून होते. अश्विन कृष्ण पक्ष एकादशी शुक्रवार 17 ऑक्टोबरला वसुबारस हा सण साजरा केला जाईल. तर यावर्षी वसुबारस रमा एकादशी एकाच दिवशी आली आहे. तरी रमा एकादशी दिवाळीच्या आधी येते, ती खूप शुभ, धन समृद्धी, वैभवदायी मानली जाते. तर सगळ्यात अगोदर पाहूया आपण पूजाची मांडणी कशी करायची. आता ना ग्रामीण भागामध्ये ना शक्यतो भरपूर जणांकडे गायी असतात, त्यामुळे त्या घरच्या घरी गायीची पूजा केली जाते. पण शहरामध्ये कोणाकडेच गायी नसतात, त्यामुळे ना बायका जी आपली बाजारात मूर्ती मिळते गाई वासराची ती घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. तर ती पूजा कशी करायची, तर जिथे आपल्याला पूजा करायची तिथली जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची. तिथे पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा, त्यावर एक लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. तुम्ही एखादा कोरा पीस असेल लाल कलरचा तोही तुम्ही तिथे अंथरू शकता. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कुठलीही पूजा करत असताना आपल्याला नेहमी अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि दिव्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची. दीप प्रज्वलित करत असताना तुम्हाला दिव्या दिव्या दीपत्कार हा मंत्र म्हणायचा आहे. पाटावर ना मी थोडंसं सजवून घेत आहे.
थोडंसं हिरवं गवत टाकून घेत आहे, कारण गोमातेला ना हिरवळ खूप आवडते, त्यामुळे नाही तर अगोदर थोडंसं असं जे गवत असतं तेच इथे किंवा शोचे जे झाडाचे पानं आहेत ते इथे मी थोडं ठेवून घेत आहे, जेणेकरून ते दिसायला छान दिसतं. त्यावर ना एक मी छोटासा चौरंग ठेवून घेतला आहे. आणि आता माझ्याकडे ही गाईची मूर्ती आहे, मातीचीच आहे. आता बाजारामध्ये भरपूर मूर्त्या भेटतात मातीच्या, मार्बलच्या किंवा तुमच्याकडे पितळेची असेल, देवघरामध्ये आपण पितळेची गाईची मूर्ती ठेवतो तशी ते आपल्याला मूर्ती घ्यायची. तर गाईची मूर्ती कशी असावी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तुम्हाला इथे मी सांगते.
तर गाईला वासरू पितानं असावं, वासराचं तोंड गाईच्या थानाला लागलेलं असावं, कारण ते खूप शुभ मानलं जातं. आणि गाईचं तोंड आपल्या गाईच्या डाव्या बाजूला वळलेलं असावं. गाईचा जो खांदा आहे तो वरती असावा आणि गाईचं शेपूट पुढं आलेलं असावं. तर अशी गाईची प्रतिमा शुभ मानली जाते. माझ्याकडे ही अशी मूर्ती आहे, तर तुम्ही पण अशी आणू शकता किंवा मार्बलची असेल मार्बलची ती आणू शकता, पितळेची असेल तर पितळेची घेऊ शकता. तरी अशी आपल्याला गाईची प्रतिमेची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तर इथे सर्वात अगोदर जे मी चौरंग ठेवून घेतला आहे छोटासा, त्यावर ना थोडेसे तांदूळ ठेवून घ्यायचे आहेत आणि तिथे गाईची आपल्याला म्हणजेच गोमातेची स्थापना करून घ्यायची आहे. तर इथे ना मी ही स्थापना करून घेतलेली आहे थोडेसे तांदूळ ठेवून. सगळ्यात आधी गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे नाही चांदीची मूर्ती आहे, ती इथे मी घेतली आहे. तुमच्याकडे पितळेची असेल तर तीही घेऊ शकता किंवा नसेलच तर गणपती बाप्पाच्या नावाने एखादी सुपारी घ्यायची आणि सुपारीचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर या दिवशी म्हणजेच वसुबारशीच्या दिवशी आपल्याला इथे फक्त पाण्यानेच इथे गणपती बाप्पाला स्नान करून घ्यायचं आहे. पंचामृताचा इथे आपल्याला वापर करायचा नाही, फक्त पाण्याने स्नान करून घ्यायचं. आणि नंतर पाण्याने स्नान करून घेतल्याच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. इथे मी दोन नागिनीची पानं ठेवून घेतलीत, त्यावर थोडेसे अक्षर टाकून घेतलेत म्हणजेच तांदूळ ठेवून घेतलेत आणि गणपती बाप्पाला तिथे स्थापन केलं आहे. यानंतर ना इथे मी बालकृष्णांची मूर्ती घेतली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षातील सगळ्यात येणाऱ्या एकादशीला आपण भगवान विष्णूंचं पूजन करतो, पण रमा एकादशीला विष्णूचा आठवा अवतार म्हणजेच बाळकृष्णांचं पूजन केलं जातं, त्यामुळे ते बालकृष्णाची मूर्ती घेतली आहे. तर या दिवशी म्हणजे वसुबारशीच्या दिवशी आपल्याला बालकृष्णाला फक्त पाण्याने स्नान करून घ्यायचं आहे, पंचामृताने अजिबात स्नान करायचं नाही. तर ते का घालायचं नाही तेही मी तुम्हाला सांगते. आणि गोमातेला देखील आपल्याला इथे पंचामृताने स्नान घालायचं नाही. तर इथे बालकृष्णांना अभिषेक घालून झालेला आहे आणि आता आपण यांची मूर्ती देखील छान एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घेणार आहोत. पानावर मी थोडेसे अक्षर टाकून घेतलेत आणि त्यावर बालकृष्णांना स्थापित करून घेतलं. तर आपण सर्वात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत. तर गणपती बाप्पाला देखील हळदी कुंकू, गुलाल, अक्षत लावून म्हणजे अक्षत वाहून आपल्याला त्यांची पूजा करायची. तर पूजा करताना आपण वक्रतुंड महाकाय हा मंत्र म्हणू शकतो आणि त्याचबरोबर तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक घालता वेळेस ओम गण गणपती असा मंत्र पण म्हणू शकता. त्याचबरोबर इथे मी गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल पण अर्पण केलं आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल खूप प्रिय आहे, त्यामुळे इथे मी त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घेतलं. आणि आता बालकृष्णाची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची, त्यांना देखील हळदी कुंकू अक्षत वाहून एक फूल अर्पण करून घ्यायचं.
तर आता इथे आपण गोमातेला देखील स्नान करून घेणार आहोत. तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की वसुबारसेच्या दिवशी कृष्णाला आणि गाईला दुधाने स्नान घालायचं नाही. त्याचं कारण म्हणजे तिच्याच दुधाने आपण त्यांना स्नान घातलं तर ते गोमातेचा अपमान असतो. त्यामुळे फक्त आपण वसुबारसेच्या दिवशी गोमातेला आणि बालकृष्णांना फक्त पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. ही माझ्याकडे पितळीची मूर्ती आहे गोमातेची, ती सुद्धा इथे मी घेतली आहे. तुमच्याकडे अशी नसेल किंवा डायरेक्ट मातीची असेल त्यावर थोडंसं तुम्ही पाणी शिंपडून पूजा करू शकता. ते गोमातेला देखील मी पाण्याने स्नान घालून घेतलं आणि त्यांना पण एका कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे. आणि ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पा आणि बालकृष्णाला स्थापन करून घेतलं आहे त्याच पद्धतीने पानावर थोडेसे तांदूळ ठेवून गोमातेला देखील इथे आपल्याला स्थापन करून घ्यायचं आहे. तर इथे मी ही मूर्ती पण इथे स्थापन करून घेतली आहे. ती मूर्ती जी पाठीमागची ठेवलेली आहे ती मी अशी ठेवली आणि ती मी ही मूर्तीची पूजा करून घेतली. तर या मूर्तीला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत. तर या दिवशी आपल्याला नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, आपल्याला उपवास करायचा आहे का नाही करायचा हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. गोमातेला देखील हळदी कुंकू अक्षदा लावून त्यांना पुष्प अर्पण केलं. आता जी दुसरी मूर्ती आहे गोमातेची तिची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. इथे ना एक मी पुष्प घेतलं, ते थोडंसं पाण्यामध्ये बुडवलं आणि थोडंसं गाई वासरा शिंपडून घेतलं आणि कोरड्या कपड्याने यांना नंतर व्यवस्थितपणे कोरडं करून घेतलं. आता गाई वासराला हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा फूल अर्पण करायची. ही गाय वासराची मूर्ती खूप शुभफल देणारी राहते. मारवाडी समाजामध्ये तर लेक नांदायला जाताना तिला ही मूर्ती देतातच, कारण असं म्हणतात ती मातृत्वाचं प्रतीक आहे. आणि असंही म्हणतात ज्याच्या घरी गाई वासराची मूर्ती असेल त्याचं घर भरलेलं राहतं, गोकुळ होतं.
त्या घराचं
त्यामुळे गाईची आणि वासराची पूजा केली जाते. त्या घरामध्ये सुख समृद्धी धन धान्याची कधीही कमी पडत नसते. आता इथे ना मी दीप प्रज्वलित करून घेतला होता मगाशीच आणि इथे आता दिव्याची मी पूजा करून घेत आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षत फूल अर्पण करून घ्यायचंय. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. घरातील सवासण्या बायका गाईच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळदी कुंकू फुले अक्षदा वाहून फुलाची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळीचा नैवेद्य गाईला खाऊ घालतात. या दिवशी दारापुढे रांगोळी काढली जाते. बऱ्याच बायका या दिवशी उपवास पण करतात. ह्या दिवशी गहू मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. आता कुठलीही पूजा करायची म्हटलं की घंटीशिवाय पूजा होत नाही, घंटी वाजवावीच लागते. तर घंटीला पण इथे मी ठेवून घेतले आणि घंटीची पण इथे पूजा करून घेत आहे. घंटीला पण हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घंटीची पण इथे पूजा करून घेतलेली. दिवाळीचा पहिला सण आणि पहिला दिवा या दिवशी लावला जातो, म्हणजेच वसुबारसच्या दिवशी. आणि या दिवशी आपल्याला 12 दिवे प्रज्वलित करायचे आहेत, म्हणजेच वसुबारसच्या दिवशी 12 दिवे आणि धनत्रयोदशी आपल्याला 13 दिवे लावून घ्यायचे.
पूजा करण्याच्या अगोदरच आपल्याला इथे रांगोळी काढायची असते, पण ना इथे मी रांगोळी नंतर काढली, कारण पूजा करता वेळेस रांगोळी मोडली जाते. त्यामुळे पूजा करून झाल्याच्या नंतर रांगोळी काढली आणि नंतर आपल्याला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आणि आरती करून घ्यायची. गाय वासराची
आरती असते ती इथे आपल्याला म्हणायची आहे किंवा तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल आरतीचं, त्या पुस्तकामध्ये सुद्धा गाई वासराची आरती असते, ती आरती तुम्ही इथे म्हणून आपल्याला आरती करून घ्यायची. तर आता पाहूया गाईला कुठला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. वसुबारसच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला त्या दिवशी गाईला खाऊ घालायचा आहे. आता पाहूया या दिवशीचं शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर ही पूजा कधी केली जाते. तर ही जी पूजा आहे ती सायंकाळच्या वेळीच केली जाते, सकाळी ही पूजा करत नाहीत. तर या पूजेचं शुभ मुहूर्त चालू होत आहे 4:30 पासून ते 6 वाजेपर्यंत. तर तुम्ही 4:30 ते 6च्या दरम्यान ही पूजा करू शकता. ही जी पूजा असते ती सायंकाळच्या वेळीच केली जाते. या दिवशी म्हणजेच वसुबारसेच्या दिवशी भरपूर बायका उपवास पण करतात. या दिवशी गहू मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावं व सुख लाभावे म्हणून ही पूजा केली जाते. वसुबारस हा गावाकडे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण त्यांच्यासाठी गाय हा प्राणी नाही तर त्यांच्यासाठी एक उत्पन्नाचा एक प्राथमिक स्रोत असतो. त्याचबरोबर असं पण मानलं जातं की या दिवशी देवी लक्ष्मी, संपत्तीची देवी, गायीच्या स्वरूपामध्ये रूप धारण करून येते. म्हणूनच लोक देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी गायीची पूजा करतात. शहरातल्या बायका घरोघरी मातीच्या गाई वासराची पूजा केली जाते आणि याच दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. तर ही होती वसुबारसेची छोटीशी साधी सोपी पूजा. त्याचबरोबर मांडणी, मुहूर्त, नैवेद्य याची संपूर्ण माहिती या तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.